सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या पारलिंगी समुदायामधील व्यक्तीची हत्या झाली आहे. अय्युब सय्यद असं या इच्छुक उमेदवाराचं नाव आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग 16 मधून निवडणुकीसाठी ते इच्छुक होते. तसे व्हिडिओ फोटो त्यांनी स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट सुद्धा केलेले होते. शनिवारी दुपारी 3च्या सुमारास सोलापुरातील लष्कर परिसरामध्ये त्यांची हत्या झाली. दरम्यान हत्येतील संशयित मारेकऱ्यांची दृश्य सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. ही हत्या नेमक्या कोणत्या कारणामुळे झाली याचा तपास सध्या पोलीस करतायत. तर सय्यद यांची निर्घृण हत्या झालेली आहे. अभिषेक आदेप्पा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिषेक, काय नेमकं हे प्रकरण आहे?
निश्चितच सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या एका तृतीयपंथीयाची ही हत्या ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण सोलापूर शहरात एकच खळबळ माजल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत या घटनेचे सीसीटीव्ही कॅमेरे देखील समोर आलेले आहेत. 3 इसम घराजवळ येऊन त्यांनी घरात घुसलेलं त्या सीसीटीव्ही मध्ये दिसलेलं आहे. मात्र ही हत्या नेमकी कशामुळे करण्यात आली याचा आता पोलीस पुढील तपास घेताना दिसून येत आहेत.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.